पोलीस भरती करायची का कसं करायचं का लग्न करायचं?
झोप आली बाबूला माझ्या.
पोलीस भरती करावं का लगीन करायचं का काय? लगीन करून टाका, बस झालं आता.
हो.
चप्पल माझी मला मला घाला येत नाही, म्हणलं मी काय देशासाठी करणार? म्हणलं पप्पा खायचे त्याला काय माहिती आई काय म्हणते सांग.
इथं ना आता आंबा घेतलाय चिरून बघा खायला. जेवण हे झालं आणि आता आंबा खाते ती. इथं आई बसली, इथं भावड्या बसलेल्या जागेवर जेवायला बसली तिथंच बसल्या ती आंबा खाते. इकडं प्रियंका आहे, तू काय खाते? आंबाच खाते का? सगळे आंबा खात बसलेत बघा. मग काय
आपल्याला कपडे आणायला जायचे ते उरका लवकर, चला.
लगेच वय
हा, परत ना 5च्या नंतर परत पाऊस येतो.
पावसाने आता नाही हजेरी लावत, बंद केला पाऊस, बंद झाला,
आता नाही पाऊस येत. रात्री गेला झाला बंद.
संपला.
संपला. फोन आलता.
अय, हवामान खात्याचा अंदाज काय प्रियंका, तुला कळतं का बरं? ही ऊन आता किती सेन्सलेस आहे?
मला काय विचारू नका, मला माहित नाही.
थंड.
मी कायच बघत नाही बाबा.
आपण कुठल्या खंडात राहतो?
नाही माहित.
तू सांग बरं.
आशिया खंडात राहतो.
आशिया.
माहिती आहे आम्हाला.
भारत देशाच्या एकदम मध्य भाग महाराष्ट्र बिंदूमध्ये ज्या वेळेला अख्खा देश संपत येईल त्या वेळेला आपल्या पर्यंत संकट येते.
होय.
अशा ठिकाणी आपण राहतो आणि टेकडीवरती राहतो. अख्खं जग बुडल तेव्हा आपल्यापाशी पाणी येईल.
हा. होय.
अशा ठिकाणी आशिया खंडामध्ये एकदम मध्यबिंदू भागी आपण राहतो.
हा.
कळलं?
हा.
कुठं राहतो?
माहिती आहे आम्हाला.
Thank you म्हण.
नाही म्हणणार.
<laughs> माहिती आहे आम्हाला.
समजा माहित असतं ते आपण सांगत नाही ते
आधी का सांगितलं नाही म्हणा मग.
आणि हवामानाचं कसं खाते, कसं खाते?
आधी. म्हणजे सेन्सलेस किती अंशाच्या पुढं तापमान वाढू नये जास्तीत जास्त.
चला, मी आता कपडे धुते थोडंफार वाळते.
ओ आव आव, सांग लवकर लवकर सांगून टाक.
100च्या आत बाहेर.
माणूस घोरपण मरण करपण की 100च्या आत बाहेर.
नाही. आधी होतं 100 पुढे, त्याच्यामुळे लई ऊन हो लागत होतं, आता कमी झालंय.
माणसाच्या अंगामध्ये ते 38 जास्तीत जास्त तापमान असतं. त्या पुढे गेला तर डॉक्टर सुद्धा इंजेक्शन नाही ते सुद्धा देत नाही, सलाईन सुद्धा लावत नाही, घाबरतात. धोका असतो या तिथनं पुढं. अंगातली लाय लाय होते 38च्या पुढं जाऊ नये. आतमध्ये किती पण असावं आणि लय कमी पण नसू नये. कळलं का?
ते राहिलं की आहे.
माणसाच्या अंगात रक्त किती असावं?
आता काय नाही, हे सगळं दवाखाना इथं मारतोय
प्रियंका,
होय ताई, हे रात्री
वाटतंय. आ
ए ए
भिजाय घातलेला राहिलं ना.
आता हे कर की ए.
छबिना, ए माझा येडा छबिना, होय का?
काय टाकलं होतं ती परत ताईन राहू दे मिठाचं.
नाही नाही, कर आणाय ठेव की बांधून.
ऐ
ए बावड्या,
माणसा ब्लड किती पाहिजेत? माणसाच्या अंगात रक्त किती पाहिजेत?
हा, येड्या माणसाला कुठं काय विचारत बसताय तुम्ही?
किती सांग की.
येड्या माणसाला कुठं माहित असतं का?
सांग सांग, तू सांग, मला पण माहिती होईल.
तिकडं बघ, 12च्या पुढं जाऊ नाहीत आणि लय झालं 10च्या आत येऊ नाही.
हा. हा. हा.
माझं कमी होत नाही, वाढत नाही, तिथंच राहतंय 12च्या आत.
11:30 ही रेग्युलर माणूस एकदम तंदुरुस्त असतो.
माझं चेक केलं तर तेव्हा 10च्या आसपास होतं काहीतरी आहे ना, आपण
तरी दुखणं येतंय.
7 वर गेलं म्हणजे पेशी कमी झाल्या आणि पुढं गेलं तर रक्त वाढलं, लय अवघड असतं या.
त्यावेळेस गेलतो.
चक्कर पण येते, हातपाय पण गळतात,
संध्याकाळ लय संपलं,
हा ना.
या अशा गोष्टी असतात त्या.
सकाळी काय तळलं नाही सुरुवातीपासून आता.
आणि कधी पण पहिल्यांदा पेशी कमी होत असते त्या सलाईन लावल्या लावल्या, आणि 2 दिवसांनी वाढायला चालू होत असते.
हम्म. हम्म.
आणि कधी वाढलेले असल्या तर पहिल्यांदा लावल्या लावल्या वाढत असते जास्त आणि नंतर कमी होतात. असं उलटा प्रयोग असतो दोन दिवसाचा. कळलं का?
दवाखाना टाकायचा का?
होय होय, हा, एक दवाखान्याचं नाव आहे.
हाय आई, दवाखाना टाकायचा का बावड्या सांग.
हा.
मला तर वाटतं एक मेडिकल प्रियंकाच्यातून आईच्या टाकून द्यावं आणि आईने फक्त तिथं गल्ल्यावर थांबावं आणि तिने म्हणावं, त्यांनी सांगावं की बाबा ह्या ह्या कंपनीचं नावाने बाबा हे ट्यूबलेस वगैरे काय गोळ्या द्या. हिने म्हणायचं हे पंक्चर दुकान नाही. प्रियंकाने म्हणा ना आता मी ऐकून ट्यूबलेस म्हणजे गोळी असते, पण कसे कुठं आहे ती मला माहित नाही, हाय कसली तरी गोळी. आणि जाऊ दे म्हणजे मला तरी कुठं कळतंय आणि तुला तरी कशाला, त्यांना तरी कळतंय, आणि देऊन टाक बघा हे पुढं काय झाल्याच्या झाल्या. आणि बाई बाबा हे गेले हे दिलती बाईचं डोकं राहिलं होतं, आता हे दिसती नाही बाया ते आगवणीची नको, तू काय तरी माझ्या अंगलो मेडिकल बंद पाडते का? मग आता मला नाही बाबा काय येत, मग त्यांना विचारा. बघ
हाणताय कशामुळे मला?
टाकायचं मेडिकल
टाका तुम्हीच चला.
मला.
दुर्गा
काय करायचं आता? एवढे सगळे माहिती देतात म्हणलं ह्यांनाच चला आहे ना, आपल्याला काय यायचं त्यात.
मित्रांनो कोणाची मेडिकल असली तर
आम्ही चालवाय घेतो.
मला सांगा, मेडिकल टाकण्यासाठी शिक्षण किती झालं पाहिजे किंवा त्या मेडिकलमध्ये कामाला लागण्यासाठी काय झालं पाहिजे सांगा.
अगं त्यात एक पोळी होईल का? इथेच ठेवलं असतं उलट थोडं.
ए सांग
कटाळा केला उगाच.
जा, तू सांगून टाकायचं आणि कशाला सांगा न सांग.
दुसऱ्याला सांगायला होतं तू सांग की सगळं.
मला प्रियंका, सांग की किती लागतं शिक्षण?
नाही, दुसऱ्याला काय सांगायला होतं तू सांग की.
ए किती लागतं? डी फार्मसी झाली पाहिजे मित्रांनो.
डी फार्मसी माझी
हा, आणि शिक्षक होण्यासाठी डीएड झालं पाहिजे, म्हणजे 12वी झाल्यानंतरच करता येतं ते. असं असतंय.
तुमच्या नादी लागत बसायचं.
पोलीस भरती सुद्धा 10वी लागते, 12वी पण जमते. ए प्रियंका, डी फार्मसी करते का?
हम्म.
स्वीटीला करायचं काय पोलीस भरती?
कोणाला?
स्वीटीला.
ती वय ती पोलीसचा ड्रेस घालून आला माझ्या बायकोने तर
आ
माझं टोपण कुठं गेलं?
दिला अंग टाकून, तर काय करायचं?
स्वीटीने होय.
हे रायरनला पण भीती. एकदा रायरन दारात आलता,
नाही, स्वीटी पोलिसाचा ड्रेस घालून आल्या होय.
रायरन दारात आलता, तसलं रायरन नसतोय मागा येतात ते जुळे फिळे अडकून, हिने दार उघडलं ते बा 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 बा.
हा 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 हा.
गॉगल काय?
असं डुंगणारी सारखं सारखं इकडं बा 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 बा. आणि मरणा गटा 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 पाणी पिलं तुला सांगतो. ते बिचार बियलं.
काय बाबा.
अजून रायरन 4 वर्ष झाले इथं बघतो, रायरन दिसना नाही गेलं बिचारा. असलं ते ते
कशा नक्की बेल कोण?
रायरन बियाला का तुझी बायको बिली का तू बियाला?
बायको गेली ग माझी.
तुझी बायको बिली होय.
तर मी
तिने काय बैल धरला काय का रायरन?
मी आलो म्हणलं प्रियंका अशी गॅसच्या खाली पडली. मी म्हणलं काय पी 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 म्हणलं पपई खायचे.
तुला काय पाहिजे तुला?
म्हणलं काय फुगा फोन लावायचं होय.
काय करू ग बाया पप्पाला काय करावं?
आयला काय म्हणलं काय पोलीस पोलीस पोलीस, हा पोलीस पोलीस खेळायचं होय. बाय बाय. मी बाहेर जाऊन बघितलं पोलीस पोलीस नाही काय नाही.
काय एवढं तुमचं? हा थोडं
पलीकडल्या दारात ते मला दे ग माय दे ग, सकाळ उपाशी दे ग.
द्या, खावा.
हा?
हात धु, हात
काय
ते राहिलं
धु,
नाही.
राहणार होता दे म्हणला सकाळ काय नाही म्हणला.
हात धु, हात धुवा, हात धुवा, हात धुवा.
आयला म्हणलं हे पोलीस बघितल्यावर हे असले तर येते.
थांबा, खा झाला.
काय नाही
बसा, हात धुवा.
होय ग प्रियंका,
खरं.
हा
तू ती लटलट कापत होते आणि संध्याकाळ राहील पहाटे 3ला मला काय म्हणते, छाती हात ठेवून का म्हणते.
थांबा.
मी म्हणलं का ग, अजून बिया वाटतं. म्हणलं कशाचं, गेल्या वर्षी नव्हतं पोलीस आलता.
गेल्या वर्षी म्हणजे ते अजून राहिलं काय?
गेल्या वर्षी.
तुझ्या आईला म्हणलं गप्पच मला झोप होती म्हणलं, तू डोकं काय खाऊ नको. म्हणजे गेल्या वर्षी ती पोलीस नव्हतं एकदा रायरन दारात आलता. आणि ते रायरन आणि पोलिसात काय असतं फरक? काय नाही म्हणलं, ते ड्रेस एकच असतो, माणसं बदल असतो फक्त.
आणि चला आपल्याला कपडे धुवायचे, कपडे कपडे धुवायचे आता, रडू नको.
अय्यो. काय करायचं मग स्वीटीला?
म्हणजे हे समोर समोर मागत असतं आणि ते दुसरा पोलीस आतल्या हाताने मागत असतोय.
पाय आकडा हो, पाय आकडा.
होय, मी काय म्हणते, काय करायचं मग स्वीटीला? पोलीस भरतीला करायची का ट्रेन?
पोलीस प्रियंकाला विचार, प्रियंका काय करावं?
होय प्रियंका, स्वीटीला करायचं पोलीस भरती.
हा करा की, करा की, होत असलं तर करा की.
हा करायचं ना?
हा
तात्या पण म्हणत होता, माझं स्वप्न होतं म्हणला शंभू काय नादी लागत नाही पोलीस भरती व्हायच्या, स्वीटीला करू आपण.
खरंच का?
मी हो का पोलीस?
सांग की आता ती 12वीला आहे, तिला चांगला अभ्यास करायला, चांगल्या टक्केवारी पाडायला लावायचे, चांगला अभ्यास घ्यायचा आहे तिच्याकडनं.
परीक्षा दिलेली काय झालं? परीक्षा दिलती ना तुम्ही कशाची, काय झालं? का शिकला नाही? होय
मला बोर्डात वरनं फेकून दिलं.
होय होय.
अरे हो म्हणले
कोणी
तुम्ही पेपर दिला होता कशाचा तरी?
तुझं काम नाही म्हणले पोलीस भरती,
कोणी?
लग्नाच्या टायमाला पेपर दिलता कशाचा? कशाचा होता तो?
रेल्वे भरतीचा.
मग का का नाही केलं?
हा एवढा हुशार असतं नुसतं मला दिलं बाहेर फेकून, हाकलून दिलं मला.
का नाही केलं? मग हुशार तर होता की तुम्ही.
हो म्हणले चल बाहेर वर्गाच्या. होय
बर सांग, पोलीस भरती करायची का कसं करायचं का लग्न करायचं?
झोप आली बाबूला माझ्या.
पोलीस भरती करावं का लगीन करायचं का काय?
हो.
लगीन करून टाका बस झालं आता.
अरे पोलीस भरती करू दे की.
हा?
प्रियंका, पोलीस भरतीचा फॉर्म भरतो म्या.
घर घरवाला आला.
हिच्या वल्लाच्या वल्लाचा पोलीस भरती फॉर्म भरला आजोबाचा. म्हणजे असं दिसायचं कमी आलत.
वल्लाच्या वल्लाच्या वल्लाचा.
हे कवाळी बसवलेली आई आ
हिला झोप आली का काय?
नाही, तिची उडी ना उंच उडी पण लय जाती, अशी लांब उडी पण, आणि गोळा पण फेकती.
काठीवर चलत होतं म्हातारं.
गोळा पण लांब वर जातो दवणे सर म्हणलं.
त्यांचा पोलीस भरती फॉर्म मी भरला आणि त्यांना विचारलं की तुम्ही भविष्यात काय करता देशासाठी?
आहो, झोपायचं झोप.
<laughs> त्यांचंच भविष्य संपलं.
अरे पण तेव्हा आसन का तरी तो होता होता का तरी तेव्हा, होय ना?
अगं पण तेच काठीवर आले तर ते भविष्यात काय करतात देशासाठी, स्वतःसाठी काय करायची ताकद नाही देशासाठी.
आजीच्या आजीच्या बापाच्या बापाच्या
आता काय म्हणला, आता काय म्हणला, इथं मला चप्पल माझी मला मला घाला येत नाही म्हणला, मी काय देशासाठी करणार?
दुसरा रायरंदच आहे.
माझी मला कळत नाही. एक सुनाची आणि एक लेकाची घालतो उलटी सुलटी. बॅटरी घेऊन असं चललं तर, बॅटरी घेऊन असं चालायला लागलं तांगड्यातनं चार पाच साप गेलेलं कळत नाही म्हणला.
एक सोनाची आणि एक लेकाची.
बरं अंगा उड्या मारत नाही, पायात गुतत नाही.
आणि मी काय माझ्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करताय म्हणला, देश घडवायचे काय उलट्या फायली धरतो म्हणला मी.
हो. काय नाही खरं.
आम्ही सांगू म्हणा तुला सुईच्या धरायला.
काय नाही ते म्हणला, घराचा रस्ता चुकतो म्हणला, गावकरी आणून सोडतात घरी मला. तुम्ही माझ्याकडनं
आणि ते काय करायचं गावात
देशाची अपेक्षा बघताय म्हणला तुम्ही काय.
काय नाही खरं.
आज आज
हे असंच हे ना एक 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 शब्द बोलला ना त्याला वाढवत चालणार आहे.
आज उद्या आलोय म्हणला.
याला या बोलायला कोण नाही ह्याचा हात धरू शकत, तोंड धरू शकत याचं.
नाही नाही, आज आज उद्या आलोय म्हणला मी, आणि माझ्याकडनं काय तुम्ही हे करता म्हणला.
बरं जाऊ द्या, नका काय करू. आपल्या स्वीटीला आपण पोलीस बनवायचा प्रयत्न करू.
पोलीस मधलं पद सांगा आहे तो.
ए चला, मी व्हिडिओला एंड करते, बाद झाला व्हिडिओ.
काय म्हणू
कॉन्स्टेबल, हवालदार, नायक, ASI,
हां हां हं.
yes sir.
PSI, API आणि नंतर PI, आणि PI झाल्यावर DYSP, DYSP झाल्यावर SP, IG, commissioner, collector, मग गृहमंत्री. कळलं? आणि त्यामध्ये वेगवेगळी खातं कशी, RTO office वेगळं, LCB खाते वेगळं, DB office वेगळं, ED वेगळी, म्हणजे जे रेट टाकायचं, खुनाचा तपास वेगळा, 2 नंबर धंद्याचं वेगळं, RTO गाड्यांचं वेगळं, वाहतूक आ
तुला इतकी कस काय माहिती? तुला इतकी कस काय माहिती?
पोलीस संघ नाही सारखा पोलीस आहे ते संघ.
आणि
आधी होतं काय, आता आहे तो, आता एकटाच होय की.
एक तालुका PI कडे असतो, एक जिल्हा SP कडे असतो.
हम्म.
हा, आणि
आपल्या ताशाकडे कोणता जिल्हा द्यायचा?
आपलं ताई शाखा काय कलेक्टर देऊन टाकावं.
का कलेक्टरच करायची?
4-5 जिल्हे डायरेक्ट तुझ्या ताब्यात.
कलेक्टर नाही, पोलीस भरतीसाठी आपण प्रयत्न करू.
तिची हाईट फक्त कमी आहे, तिला म्हणली मी रोज लोंबकळते मम्मी.
एका जिल्ह्यात किती तालुका असतात?
आता मला मोजा जाऊ दे, मोजून आलो सांगतो तुला.
11 तालुका असतात, 11. बरं, एका तालुक्यात किती गाव असतात?
काय असं 1500
110 गाव असतात.
गाव एका तालुक्यात.
हा.
तू काय कर आता, झोप.
चला बाय करा, बाय करा, बाद झालं,
तुझ्या
महसूल खातं म्हणजे काय?
बाद झालं, ए, बाद झालं.
तुझ्या डोळ्यात झोप आली, तू झोप आता जरा.
महसूल खातं म्हणजे काय?
काय नाही.
बावड्या बास, तू सगळी माहिती द्यायला लागलाय. उर्वरित माहिती परत राहू दे, परतच्या व्हिडिओ दे. लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय, मी सहज चालू केलता. झाले जेवण खावणं, दुर्गा खेळते.
अशा अशा पिवळ्या पट्ट्या असतात त्या, ज्या वेळेला नुसतं काहीच नसतंय त्या टायमिंगला साधा पोलीस. ज्या वेळेला ते दोन पिवळ्या आडव्या पट्ट्या येतात तेव्हा मोठी पोस्ट, आडवे झाले की परत मोठी पोस्ट, नंतर ती पिवळी पट्टी जाते आणि तिथं स्टार येतो, एक स्टार, एक स्टार आला ASI, दुसरा स्टार आला PSI, परत त्याला दुसरा स्टार, 3 स्टार, परत त्यामध्ये निळं आणि लाल इथले खुणा असतात, रेबिन असतात. त्यामध्ये APIला पण असतं, PIला असतं, पण त्या स्टारवर असतं. लाल आणि निळं हे दोन निळ्या पट्ट्या इथल्या बारक्या, आणि 3 स्टार असल्यावर PI असतं, आणि एक लाल निघून गेलं आणि 3 स्टार असलं की API असतं. आणि इथलं जी शिट्टी वाजवायचं असतं इथलं, ही जर मेहंदी कलरचं असलं तर तो ओरिजिनल पोलीस, आणि जर तो जर काळं असलं की म्हणा 500 रुपये गव्हर्नमेंटने आणलेला होमगार्ड.
बर, इतकी माहिती सांगतोय, काही उपयोग आहे, गरज आहे का? आपल्या स्वीटीला पोलीस करायचं, तिला सगळी माहिती सांगायची या.
मग ह्यातलं तुला कुठलं पद आवडतंय मला सांग, ते बनवू आपण.
हो, उठला फायनली, उठलाय भावड्या आता. चला असू द्या, विचार चालला होता पाणता पण म्हणला आणि पण म्हणलं काय करायचं, त्याच्यामुळे आता इथं मागे लागला.
तिथं मला सांग, तिथं जे वेळेला जे वाघाचं चिन्ह असतं, लोट वाजतं इथं असल्यावर त्याला काय म्हणतात?
चला मी व्हिडिओला इथं चेंज करते आता, हे काय याचं असंच चालू राहील. तर चला बाय Bye bye.
हा, त्याला काय म्हणतात? आयजी काय म्हणतात सांग.
म्हणते मला ही नाही तर धरून.
समधी फसवा फसवी केलेली माया संघ, तिला काय सुद्धा येत नाही, तिला काय सुद्धा येत नाही.
पोरगी रडायला लागली, इतकी माया माझी दुर्गाला बघा. हात लावला तर दुर्गा
चला बास.
ही जी बाबी.
रडते.